Shiv Sena आणि काँग्रेस दोन्ही पक्ष आपल्याला बरोबर घ्यायचे, त्यामुळं त्यांचा सन्मान करत करत आपल्याला ही महाविकास आघाडी चालवायची आहे, म्हणून नाव घेणं आज योग्य नाही. तुम्ही मग घोषणा करायला लागला तर आम्ही घोषणा करूया का? त्यामुळं काहीतरी तारतम्य बाळगायला पाहिजे, कारण आघाडी टिकवायची आपल्याला. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विधानसभा ज्यावेळी येईल त्यावेळी लक्षात येईल की प्रचंड समोरच्या बाजूने पाऊस पडणार आहे. माझी आपणाकडे अपेक्षा आहे की आपण विचलित न होता आपल्याला जे साध्य करायचे ते यावेळी साध्य केलं पाहिजे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, त्याचं वाटप महाविकास आघाडीचं आमचं चालू आहे. तीस एक तारखेला त्याच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. शिक्कामोर्तब झाल्यानंतर आपल्या वाट्याला जे मतदारसंघ येणार त्याचे उमेदवार आपण त्यानंतर घोषित करणार. मी या ठिकाणी असे उमेदवार जर घोषित करायला गेलो, यांनी मागणी केली तशी, आमच्या महाविकास आघाडीतल्या दुसऱ्या दोन मित्र पक्षांना ऑब्जेक्शन आहे की तुम्ही मग घोषणा करायला लागला तर आम्ही घोषणा करूया का? त्यामुळं काहीतरी तारतम्य बाळगायला पाहिजे, कारण आघाडी टिकवायची आपल्याला. त्यामुळं या मतदारसंघात कुणाला उभं करणार हे जर तुला कळलं नसेल तर तुझ्यासारखा येडा दुनियेत नाही माणूस. तुझ्या बुद्धीची कीव करतो तर जाणारच ना. पण असे समर्थक असले तर आपला प्रॉब्लेम होईल. आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची आहे. शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष आपल्याला बरोबर घ्यायचे, त्यामुळं त्यांचा सन्मान करत करत आपल्याला ही महाविकास आघाडी चालवायची आहे, म्हणून नाव घेणं आज योग्य नाही. पण महाविकास आघाडीचे निर्णय हे दोन तीन तारखेला जातील. आणि दुसरा महत्वाचा प्रॉब्लेम असा आहे की आता श्राद्ध पक्ष आहे, मुहूर्तावर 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 घोषणा झाली पाहिजे, गट बसायला पाहिजेत. त्यामुळे काय म्हणजे कुठेही मी उमेदवार घोषित केलेला नाही. काल मला चॅनेलवाल्यांनी विचारलं की काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात की त्यांनी उमेदवार घोषणा करणं बरोबर नाही. मी कुठंच केलं नाही. एक जामनेरला विधानसभा मतदारसंघ आहे, तिथेही भाषण करताना म्हटलं, एक नवीन ग्रस्त आपल्या तिथले नेते आपल्या पक्षात आलेले आहेत भाजपमधून, त्यांचे मी नाव नाही जाहीर केलं. मी फक्त भाषणात सांगितलं मी त्यांच्या हातात तुतारी दिलेली आहे, नाव जाहीर नाही केलेलं, कारण करू शकत नाही. आणि त्यामुळं आपण मोठ्या संख्येने इथं आला. पवार साहेबांची देखील इथंच मोठी सभा तुम्ही सगळ्यांनी घेतली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला पवार साहेबांच्या पुण्याईनं, स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या प्रयत्नातनं, तुम्हा सगळ्यांच्या साहाय्यातनं आज सहकार्य करताय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.